अनामिका, यावेळेला तरी तू तुझ्या आईबाबांबरोबर बोललीस की नाही? अनामिका आपल्या माहेरून सासरच्या घरी आल्याबरोबर तिच्या नवऱ्याने समीरने तिच्याकडे इतर कोणत्याही गोष्टीची चौकशी न करता थेट प्रश्न विचारला. तेव्हा अनामिकाने सुद्धा कोणत्याही प्रकारचा आढावेढा न घेता एकच शब्दात उत्तर दिले, नाही. तेव्हा समीर तिच्यावर ओरडत म्हणाला, का विचारले नाहीस? यावेळी मी तुला नीट समजावून पाठवली होती ना, तरी सुद्धा तू माझे काम ऐकत का नाहीस? माझे मन झाले नाही, कारण मला त्या लोकांना अजिबात मानसिक त्रास द्यायचा नाही, कारण ते लोक अजूनही याच भ्रमात आहेत की त्यांची लाडकी मुलगी सासरी खूप सुखी आहे. अनामिका आपल्या डोळ्यात पाणी आणत हे सर्व बोलत होती. तेवढ्यातच आवाज आला, अरे समीर बाळा, मी तुला पहिल्यापासूनच सांगत आली आहे की ही अशी अजिबात ऐकणार नाही, कारण लातो के भूत बातों से नहीं मानते. त्यामुळे आपल्याला कोणता तरी दुसराच मार्ग शोधावा लागेल, तेव्हाच हिचं डोकं ठिकाणावर येईल. यावेळेला समीर बोलण्या अगोदरच त्याची आई प्रभाताई त्या दोघांमध्ये बोलू लागल्या होत्या. त्यावर समीर म्हणाला, आई तू अगदी बरोबर बोलत आहेस, कारण हिला तर अजून असेच वाटत आहे की मी खोटी धमकी देत आहे, कारण कदाचित हिला ही गोष्ट माहीत नाही की मी तुझ्या हट्टामुळे हिच्याबरोबर लग्न केले, हिच्या सुंदरतेकडे पाहून केलेलं नव्हतं. म्हणून सुरुवातीपासूनच माझी नजर हिच्या आईबाबांच्या संपत्तीवर आहे, पण हिला तर समजतच नाही, असे समीर आता अनामिकाला दात ओठ आवळत म्हणाला आणि पुढचे शब्द त्याने मुद्दामून अर्धवट सोडले. परंतु तुम्ही लोक माझी गोष्ट समजूनच घेत नाही आहात. माझे आई बाबा गेल्यानंतर त्यांच्या सर्व संपत्तीचे वारस आपण लोकच होणार आहोत. मग असे असताना त्या लोकांना तुम्ही जिवंतपणी एवढं दुःख का देऊ इच्छिता? अनामिका असे रडतच म्हणाली. अगं माहित नाही ते म्हातारा म्हातारी कधी मरतील आणि केव्हा त्यांची संपत्ती मला मिळेल. मला एवढी वाट पाहायची नाही, असे समीर खोडसरपणाच्या सर्व सीमा पार करत म्हणाला. अरे थोडी तरी लाज ठेव, ते माझे आई बाबा आहेत आणि तुझे सासू सासरे आहेत. समीरचे असे शब्द ऐकून अनामिका एकदम रागातच म्हणाली. खरं तर अनामिका तिच्या आईबाबांची म्हणजेच कविताताईंची आणि सागररावांची एकुलती एक आणि खूप लाडकी मुलगी होती. देवापुढे खूप मोठमोठे नवस केल्यानंतर अनामिकाचा जन्म झाला होता. देवाच्या कृपेने अनामिकाच्या बाबांचा व्यवसाय चांगला चालला होता, त्यामुळे त्यांच्याकडे धनसंपत्तीची कोणतीही कमी नव्हती. म्हणून ते विचार करत होते की अनामिकाचे लग्न आपल्या शहरामध्येच करावे, म्हणजे गरज असेल तेव्हा अनामिका आपल्याकडे येऊ शकेल. म्हणून खूप विचार करून अनामिकाच्या आईबाबांनी तिचे समीर बरोबर नाते ठरवले होते. समीरच्या कुटुंबामध्ये तो आणि त्याची आई दोघेच राहत होते.
कविताताई आणि सागरराव विचार करत होते की समीरचे छोटे कुटुंब आहे, त्यामुळे आमच्या मुलीला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. परंतु प्रत्येक वेळेला आपण विचार करतो तसे कुठे होते? लग्नानंतर लगेचच समीर आणि त्याची आई प्रभाताई अनामिकावर तिच्या बाबांची सर्व संपत्ती आपल्या नावावर करण्यासाठी दबाव टाकू लागले. परंतु अनामिका सर्व गोष्टी सहन करत होती, परंतु ती आपल्या आईबाबांना काही सांगत नव्हती. या वेळेला सुद्धा अनामिका तिच्या माहेरी गेली तेव्हा समीरने तिला सतत हेच सांगून पाठवली की तुझ्या आईबाबांची सर्व संपत्ती माझ्या नावावर करण्यास सांगून ये. परंतु अनामिकाने असे काहीच केले नाही आणि तिला करायचे सुद्धा नव्हते, कारण ती आपल्या आईबाबांना कोणासमोरही लाचार झालेलं पाहू शकत नव्हती. एवढे दिवस समीर सोबत राहून तिला समजले होते की तो पैशाचा खूपच जास्त भुकेला आहे आणि त्यासाठी तो काहीही करू शकतो. त्यासाठी समीर आणि त्याची आई अनामिकाला उलटसुलट गोष्टी ऐकवण्यात कमतरता ठेवत नव्हते. खरं तर आज अनामिका सासरी आली तेव्हा जास्त काही बोलणे झाले नाही, परंतु रात्रीच्या वेळी जेव्हा ते जेवायला बसले तेव्हा पुन्हा एकदा तोच विषय पुढे आला. समीर आता अनामिकाला म्हणत होता, अनामिका, 2-3 दिवसानंतर तू पुन्हा एकदा तुझ्या माहेरी जाशील आणि यावेळेला तू कोणतीही चुकी करणार नाहीस, नाहीतर माझ्यापेक्षा दुसरा वाईट कोणीही नसेल, अशी धमकी देत समीर अनामिकाला म्हणत होता. तेवढ्यातच प्रभाताई म्हणाल्या, अरे बाळा, मी सुद्धा तेच म्हणत आहे की तू सरळ बोट टाकून निघत नसेल तर बोट वाकडे करावेच लागते, असं म्हणत सासूबाईंनी आगीत तेल टाकण्याचं काम केलं. हो आई, मी सुद्धा तोच विचार करत आहे. आता तर मी ठोस पाऊल उचलणार आहे, तेव्हा कुठे या मॅडमची अक्कल ठिकाणावर येईल, असे समीर अनामिकाकडे रागाने पाहत म्हणाला. शेवटी तुम्हाला काय हवे आहे, असे अनामिका रागातच म्हणाली. कारण ती कोणी अशिक्षित मुलगी नव्हती, ती चांगली शिकलेली, सुशिक्षित, सुंदर मुलगी होती. पण ती आपल्या आईबाबांच्या आनंदाचा विचार करून शांत होती, कारण तिला ही गोष्ट माहीत होती की आपल्या आईबाबांना जेव्हा सत्य समजेल तेव्हा त्यांना खूप वाईट वाटेल. त्यांनी त्यांच्या एकुलत्या एक मुलीला खूपच लाडात वाढवली होती. तिला असे दुःखात पाहून त्यांचे हृदय तुटेल म्हणून ती आजपर्यंत शांत होती. तुला अजूनही आम्ही काय बोलतो आहे ते कळत नाही का? मग आता शेवटचे कान उघडे ठेवून ऐक. तू तुझ्या आईबाबांची सर्व संपत्ती माझ्या नावावर कर, नाहीतर मी तुला उद्याच्या उद्या घटस्फोट देईन, मग तू कुठलीच राहणार नाहीस, असं समीर खूपच रागात येऊन म्हणाला. ठीक आहे, एवढंच बोलून अनामिका अगदी शांतपणे तिथून उठली आणि बाहेर दरवाजाकडे जाऊ लागली. अगं या वेळेला कुठे जात आहेस? समीरने अनामिकाला बाहेर जात असताना विचारले.
मी बोलणे करण्यासाठी माझ्या आईबाबांकडे जात आहे, असे अश्रू भरल्या डोळ्यांनी अनामिका म्हणाली. अरे वा, घटस्फोटाचे नाव ऐकताच एवढ्या लवकर तुझी अक्कल ठिकाण्यावर आली. जा, पण यावेळेला रिकाम्या हाताने परत येऊ नकोस, असे अगदी कुटीलपणे हास्य करीत समीर म्हणाला. कारण आता त्याला त्याची चाल यशस्वी होताना दिसत होती. हो समीर, तू अगदी बरोबर बोलत आहेस. आता माझी अक्कल ठिकाणावर आली आहे. आजपर्यंत मी विनाकारण शांत राहिली होती. यावेळेला मात्र अनामिकाच्या चेहऱ्यावर दुःख कमी आणि आत्मविश्वास जास्त दिसत होता. अगदी बरोबर बोलत आहेस तू. पण समीर हा विचार करत नव्हता की एवढ्या रात्री तिला तिच्या माहेरी पाठवून तो खूप मोठी चूक करत आहे. अनामिकाला तर आता त्या घरात थांबायचेच नव्हते, त्यामुळे ती तिथे थांबलीच नाही. ती सरळ तिच्या माहेरी निघून गेली. अचानक या वेळेला अनामिकाला अशा प्रकारे दरवाजावर पाहून कविताताई आणि सागरराव दोघांनाही आश्चर्य वाटले, कारण आज दुपारीच त्यांची मुलगी सासरी गेली होती. पण त्यांच्या मुलीचे लाल झालेले आणि सुजलेले डोळे पाहून त्यांना धक्काच बसला. ते म्हणाले, काय झाले बाळा, तू या वेळेला आलीस? कविताताई आणि सागररावांचा श्वास जणू काही थांबला होता. तेवढ्यातच पुढे जाऊन अनामिकाने आपल्या आईला मिठी मारली आणि जोरजोरात रडू लागली. तेव्हा कविताताई म्हणाल्या, काय झाले माझ्या बाळा? त्यावेळी अनामिकाने रडतच आपला नवरा आणि सासूचे कटकारस्थान सांगितले आणि ती हे सुद्धा म्हणाली की त्यांचे असे म्हणणे आहे की सागररावांची आणि कविताताईंची सर्व संपत्ती त्यांच्या नावावर करून द्यायची आहे. जर असे केले नाही तर ते मला घटस्फोट देतील. अनामिकाची ही गोष्ट जेव्हा तिच्या आईबाबांनी ऐकली तेव्हा तिच्या आईबाबांवर जणू काही आभाळच कोसळले. अरे देवा, आम्ही लोक तर समजत होतो की आमची मुलगी तिच्या सासरी खूप खुश आहे, पण इथे तर काही वेगळंच चालू आहे. अरे बाळा, तू आम्हाला अगोदरच हे सर्व सत्य का सांगितले नाहीस? एवढे दिवस तू एकटीच हे सर्व सहन करत राहिलीस. आता कविताताईंच्या डोळ्यातून निघणारे अश्रू सुद्धा थांबण्याचं नाव घेत नव्हते. तेव्हा अनामिका म्हणाली, आई बाबा, आता मला त्या नरकामध्ये राहायचं नाही. अनामिका अजून सुद्धा आपल्या आईला घट्ट मिठी मारून रडतच होती. तेवढ्यातच कविताताई म्हणाल्या, बस झाले बाळा, आता आम्ही त्या नरकामध्ये आमच्या मुलीला कधीही पाठवणार नाही. आता आम्ही लोक त्या लोकांना उत्तर देऊ. ती रात्र सर्वांनी जागूनच काढली. मग दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजता अनामिका आपले आई बाबा आणि वकिलांसोबत समीरच्या दरवाजाबाहेर जाऊन उभी राहिली. अनामिकाला आपल्या आईबाबांसोबत पाहताच समीर म्हणाला, अरे अनामिका, आईबाबांना त्रास देण्याची काय गरज होती? एक फोन केला असतास तर मी स्वतः तिकडे आलो असतो. समीर आता मनातून खूपच खुश होता, त्यामुळे तो खूपच गोड शब्दात हे सर्व बोलत होता, कारण पुढे काय घडणार आहे याची त्याला थोडी सुद्धा कल्पना नव्हती.
मिस्टर समीर, हे घ्या तुमच्या आणि अनामिकाच्या घटस्फोटाचे पेपर. आणि अनामिका आत्ताच्या आत्ता तिच्या लग्नामध्ये तिला जेवढ्या वस्तू मिळाल्या आहेत त्या लगेच घेऊन जाईल. वकील साहेब पुढे येत समीरच्या हातामध्ये कागद देत म्हणाले, काय हे कसं शक्य आहे? माझा आणि अनामिकाचा घटस्फोट? आता तर समीर आणि प्रभाताई दोघेही चकित झाले होते, कारण बाजी त्यांच्या बाजूने उलटली होती. का समीर, तूच अनामिकाला चॅलेंज दिला होतास ना? घटस्फोट फक्त मुलाला देण्याचा अधिकार आहे का? मुलींना नाही का? आता आमची मुलगी तुला घटस्फोट देईल, असे अनामिकाचे बाबा सागरराव समीरला म्हणाले. हो, परंतु ती फक्त धमकी होती, मी घटस्फोट थोडीच देणार होतो. समीर आता खूपच घाबरला होता, कारण त्याच्या हातातून सर्व गोष्टी जाताना त्याला दिसत होत्या. ठीक आहे, धमकी असो किंवा काही असो, आता आमच्या मुलीने तुला घटस्फोट दिला आहे. सागरराव आणि कविताताई आता दोघेही आर या पारच्या मूडमध्ये होते आणि मिस्टर समीर ला खूपच लवकर भेटू, ते सुद्धा कोर्टात, कारण आता तो जमाना गेला. मुलाकडचे मुलीला त्रास द्यायचे आणि मुलगी आणि मुलीच्या घरचे तो त्रास निमूटपणे सहन करायचे. अनामिका आज अगदी बदललेल्या मूडमध्ये दिसत होती. आज प्रभाताई सुद्धा काहीच बोलू शकल्या नाहीत. मग थोड्याच वेळात अनामिका आपल्या आईबरोबर तिच्या लग्नात जेवढे काही सामान तिला मिळाले होते तेवढे सर्व सामान गाडी भरून परत घेऊन गेली. तर इकडे समीर आणि प्रभाताई आपल्या डोक्यावर हात मारून बसले, कारण त्यांनी सोन्याचे अंडे देणारी कोंबडी स्वतःच हातची घालवली होती. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.